आता जे काही सरकार महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आहे ते उद्धव साहेबांच्या कारकिर्दीत जी काही कामं झाली कोविड कालामध्ये केलेली आहे त्याच्यावर आरोप आणि प्रत्यारोप करतात, ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्या त्याची चौकशी झाली, कोविड कालामध्ये एवढे घोटाळे झाले, मग खरोखर जर घोटाळे झाले त्यावेळेस त्यावेळेस नगर विकास खाता कोणाकडे होता, अर्थ खाता कोणाकडे होता, मग त्यावेळेस जर खरोखर घोटाळे झालेत मग हे गप्प बसणारे जे जे खाते भोगत होते त्यावेळेस मंत्री म्हणून, मग ते गप्प का बसले होते, मग यांची चौकशी झाली पाहिजे ना.
आमच्यावर अन्याय केला, आमच्यावर अन्याय केला, आमच्यावर अन्याय केला, अशा पद्धतीचा पाढा वाचण्याचं काम अनेकांनी केलं.
उद्धव साहेब जर अडीच वर्ष भेटत नव्हते असे हे जे आता शिंदेचे सांगतात अडीच वर्षामध्ये कुठल्या खात्यातून किती पैसा निधी गेलेला आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण महाराष्ट्र हा तसा ठप्प राहिला नव्हता अडीच वर्ष, अडीच वर्षात महाराष्ट्रात भरपूर कामं झालेली आहेत.
एक कोटी रुपये आमदार निधी होता, तो दोन कोटी रुपये मीच अर्थमंत्री असताना मागच्या काळात केला, आता पाच कोटी केला. खरं तर नगर विकास खात्याला शिंदे साहेब पहिल्या वर्षी एकोणीस वीस ला सहा महिने आपलं सरकार होतं, तीन हजार एकसष्ट कोटी रुपये आपण दिले. वीस एकवीस ला दोन हजार एकशे सत्याहत्तर कोटी दिले, एकवीस बावीस ला चार हजार बावन्न कोटी दिले आणि आता दोन हजार सहाशे पंचेचाळीस कोटी आता आपण सत्तेवर आल्यापासून बारा हजार कोटी दिले. शिंदे साहेब विकासला एक हजार कोटी रुपये निधी देण्याच्या बद्दलच मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आपल्या दोघांचीच अँटी चेंबरमध्ये चर्चा झाली. गेल्या शिवसेना आमदारांना एकनाथ शिंदे साहेबांना तीनशे सहासष्ट कोटी रुपयाचा निधी त्यांच्या मतदारसंघात दिला. संदीपान भुमरेंना एकशे सदोतीस कोटी सदुसष्ट कोटी, उदय सामंत तुम्हाला एक दोनशे एकवीस कोटी रुपये दिला. दादाजी भुसे तीनशे सहा कोटी, गुलाबराव पाटील तीनशे नऊ कोटी. दादाजी तुमचं तर ऍग्रिकल्चरचं काम साडेसातशे कोटीचं शेवटी शेवटी आपण सगळ्यांनी केलं. शंभूराजे देसाई दोनशे चौऱ्याण्णव कोटी, अब्दुल सत्तार दोनशे सहा कोटी, अनिल बाबर एकशे शहाऐंशी, महेश शिंदे एकशे सत्तर, शहाजीराव एकशे एकावन्न कोटी, महेंद्र थोरवे एकशे चोपन्न कोटी अशी यादी.
मग त्याचेही कोणी कोणाला किती निधी दिलाय, कोणी कुठली कामं केली, सगळ्या मंत्र्यांची चौकशी झाली पाहिजे. फक्त का कोविड काल कोविड कालामध्ये घोटाळे ह्याची चौकशी कशाला घोटाळ्याची, जर खरोखर सगळ्यांची चौकशी होऊ दे ना, होऊन जाऊ दे, कोण धुतल्यात आणला असेल तो तरी जनतेसमोर येऊ दे.